तुम्ही हे अनेकदा बघितलं असेल की लहान बाळाच्या हातामध्ये, पायामध्ये, गरोदर स्त्रीच्या पोटावरती, मध्यम वयाच्या माणसाच्या कमरेवरती, म्हाताऱ्या माणसांच्या कमरेवरती, आजारी माणसांच्या कमरेवरती काळा लाल करदोडा असतो. तर कोणी याला करदोडा म्हणतं, कोणी करगोटा म्हणतं. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये याला करगोटा म्हटलं जातं. तर हा करगोटा का असतो किंवा याचं काय कारण असतं की हा करगोटा प्रत्येकाच्या अंगावरती आपल्याला कुठे ना कुठे बांधलेला दिसतो. मोठ्या माणसांच्या कमरेला हा तर आपल्याला आवर्जून दिसतो. दरवर्षी करगोटा हा भाऊबीजेला बदलला जातो. जेव्हा बहीण करगोटा घेऊन भावाकडे येते त्यावेळेस जुन्या वर्षीचा करगोटा काढून नवीन करगोटा बांधला जातो. परंतु असं तुम्हाला क्वचितच कोणी आढळेल की त्याच्या कमरेला करगोटा नाही आहे. कमरेला करगोटा नसला की याला गाढवाला सोडला आहे म्हणजे हा मर्दच नाही आहे असं सुद्धा पहिल्या काळात म्हटलं जायचं. तर हा करगोटा कशासाठी असतो तुम्हाला माहिती आहे का हो? चला आता हीच माहिती जाणू. तर करगोट्यामध्ये एक असतो काळ्या रंगाचा, एक असतो लाल रंगाचा, एक असतो सप्तरंगाचा. तर सगळ्यात जास्त करून काळ्या रंगाचा करगोटा बांधला जातो. काळ्या रंगाचा करगोटा हा आपल्याला दृष्ट लागू नये, त्यानंतर काही इडापिडा असेल तर ती आपल्यापर्यंत पोहोचू नये आणि आपल्याला कुणाचीही नजर लागू नये ह्यासाठी बांधला जातो. तुम्ही हे अनेकदा बघितलं असेल, ज्यावेळेस आपण लग्नकार्यात समारंभात जातो त्यावेळेस घरी आल्यानंतर आपलं डोकं दुखतं. तर आता ते डोकं तिथल्या आवाजामुळे, शोर शराब्यामुळे किंवा जास्त बोलल्यामुळे दुखतं, हे त्याचं खरं सायंटिफिक रिझन आहे. परंतु तुम्ही आपल्या घरातल्या व्यक्तींना हे आपल्याला सांगताना ऐकलं असेल की मिठाचे खडे उतरून टाक. आणि जेव्हा आपण ते मिठाचे खडे उतरून टाकतो त्यावेळेस आपल्याला खरंच बरं वाटतं, आपलं डोकं राहतं. तर खरंच ह्या गोष्टींचा आपल्या जीवनावरती फरक पडतो का? तर याचं शाश्वत कारण असं कुणालाच माहीत नाही. परंतु ह्या गोष्टी फॉलो केल्यामुळे अशी ती आस्था म्हणा किंवा श्रद्धा म्हणा की ह्या गोष्टी फॉलो केल्याने आपल्या जीवनामध्ये बदल घडतो, आपल्याला आराम मिळतो आणि आपल्याला होणाऱ्या त्रासांपासून आपली मुक्ती होते, असं म्हणजे अशी एक श्रद्धाच आहे. आता करगोटा बांधल्यामुळे लहान मुलांना नजर लागत नाही असं म्हटलं जातं. त्यानंतर करगोटा हा आपल्या कमरेला जास्त करून बांधला जातो. कंबर हा रुंद अरुंद पसरट हा आपल्या शरीराचा भाग आणि मेन भाग आहे, कारण आपल्या शरीराची कुठलीही व्याधीची सुरुवात ही आपल्या पोटापासून होते अशी मान्यता आहे. आणि ज्यावेळेस करगोटा आपल्या कमरेला असतो त्यावेळेस आपलं पोट, कंबर आणि करगोटा यांच्या सातत्याने घर्षण होत असतं आणि हे घर्षणच अक्युप्रेशरचं काम करत असतं. त्यामुळे आपल्या शरीराला नेहमी पंपिंग होत असते आणि आपल्या पोटाचे जे काही विकार असतात, पोटदुखी असेल किंवा अन्य जे काही विकार असतात, पचनाबाबतच्या समस्या असतात, तर त्या समस्या कमी होण्यास मदत होते अशी प्राचीन काळापासून मान्यता आहे. आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीच्या कमरेवरती करगोटा हा बांधलेलाच असतो. लहान मुलांच्या गळ्यामध्ये काळा दोरा असतो किंवा हातामध्ये काळा दोरा असतो.
तर इडापिडा आपल्या मागे येऊ नये, भूत पिसाच आपल्या मागे येऊ नये, आपल्याला कधी हडळ किंवा म्हणजे असे चेटकीन वगैरे भूतं ह्या सगळ्यांचा भास होऊ नये यासाठी, किंवा आपल्या स्वप्नामध्ये असे वेगवेगळ्या गोष्टी येऊ नयेत म्हणून आपल्या शरीरावरती कुठेतरी करगोटा बांधलेला असतो. तुम्ही स्त्रियांच्या पायांमध्ये जर बघितलं असेल तर प्रत्येक स्त्रीच्या उजव्या किंवा उजव्या पायामध्ये करगोटा बांधलेला तुम्हाला दिसेल. तर ह्याचं असंच आहे की त्या स्त्रीला कोणाची दृष्ट लागू नये, तिचं आरोग्य व्यवस्थित राहावं किंवा ती घाबरू नये, कुठल्या गोष्टीचं भीती तिला वाटू नये, ह्या उद्देशाने तो करगोटा बांधलेला असतो. तर तुम्हीसुद्धा करगोटा बांधण्याचे काही तुमच्या जीवनात काही फरक असतील किंवा तुम्ही कुठल्या श्रद्धेने आस्थेने तो करगोटा बांधलेला आहे किंवा कुठले मंत्र जाप करून तो तुम्ही करगोटा बांधलेला आहे किंवा तुम्ही जर नाहीच बांधला तर तो का नाही बांधला हे खाली कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की नक्की आम्हाला कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच असेल आत्तापर्यंत तर तो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलाच आहे तर मग तुम्ही शेअरसुद्धा करा. तर मेन जे पर्पज आपलं करगोटा बांधण्याचं आहे ते म्हणजे आपल्यावरती वाईट दृष्टी कुणाची पडू नये हेच आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे की असं पण मान्यता आहे की राहू, केतू, शनी हे जे काही ग्रहांची आपल्यावरती हे प्रभाव असतो तर तो प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा करगोटा मदत करतो अशी सुद्धा प्राचीन काळापासून मान्यता आहे. तर व्हिडिओला आवडला असेल तर प्लीज लाईक करा बरं का तेवढा, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता तेवढं पण करून.